मागच्या चार दिवसापासनं सातत्यानं माझं व्हॉट्सॲपचं जे अकाउंट आहे त्याच्यावर सर्वसामान्य शेतकऱ्याचे सर्वसामान्य विद्यार्थ्यांचे सर्वसामान्य माणसाचे बरीचशी कामं जसं की का एखादं प्रकरण तहसीलदारकडे रस्त्याच्या सुनावणीच्या बाबतीत प्रलंबित आहेत त्याची कॉपी असेल एखाद्या विद्यार्थ्याला एखाद्या गावासाठी एस टी बसची मागणी आहे एखाद्या विद्यार्थ्याला त्याच्या कॉलेजची फीस त्या ठिकाणी देण्यासाठी काही मुदत हवी आहे त्या संदर्भातलं निवेदन असेल त्याचबरोबर कुणाला दावाखान्याची अडचण असेल मुख्यमंत्री सहायता निधीसाठी प्रधानमंत्री सहायतानी दिसासाठी केलेलं ऍप्लिकेशन असेल त्याची कॉपी असेल हे सगळं माझं व्हॉट्सअपच्या माध्यमातून त्या ठिकाणी मी त्यांच्या संपर्कात होतो आणि ते व्हॉट्सअपवर मला बघता यायचं आणि व्हॉट्सअपवरून ते लगेच मी संबंधित यंत्रणेला फॉरवर्ड करून त्या माणसाचं काम त्या ठिकाणी करणं मला सुलभ होत होतं पण मागच्या चार पाच दिवसापासून माझं व्हॉट्सअपचं अकाउंट हे काही राजकीय विरोधक लोकांनी त्यांची सोशल मीडियाची एक टीम तयार करून त्यांच्या कार्यकर्त्याच्या माध्यमातनं ह्या नंबरवर त्या ठिकाणी रिपोर्ट मारलेत जेणेकरून माझं व्हॉट्सअपचं अकाऊंट त्या ठिकाणी ब्लॉक व्हावं हा त्याच्या पाठीमागचा उद्देश आहे आणि सर्वसामान्य लोकांच्या संपर्कापासून कसं रोखता येईल हा केलेला नीच प्रयत्न आहे ह्याच्या संदर्भात व्हॉट्सअपलाही मी मेसेजेस केले आपले सायबरचे जे पोलीस आहेत त्यांनाही विनंती केली की बाबा हे सगळं फार असहनीय आहे आणि ह्याच्यात माझा काही नाही पण सामान्य माणसाची फार मोठी अडचण व्हायला लागली त्याला माझ्यापर्यंत संपर्क करता येईना गेला त्याला कागदपत्र पाठवता येणार गेलेत मला वाटतंय ह्या पद्धतीनं पुढच्या माणसाला कसं नामवारम करता येईल ह्याच्यासाठी हा चालवलेला नीच प्रयत्न आहे आणि एवढंच नाही सोशल मीडियाच्या माध्यमातून <tune> वेगवेगळ्या पोस्ट तयार करणं रोज सकाळी स्वतःच्या कार्यकर्त्याची मिटिंग घ्यायची काही पेड लोक पगारीवर ठेवून त्यांना सांगायचं की अशा पद्धतीचं व्हॉट्सअपवर एक एक ठिकाणी चालवा मला वाटते जनतेला लुबाडून कमवलेल्या पैशाचा माज ही मंडळी परत त्या ठिकाणी अशा पद्धतीनं माणसं पगारी त्या ठिकाणी कामावर ठेवून ऑर्गनाईज पद्धतीनं करत आहेत हे अतिशय दुर्दैवी आहे आणि हा लोकशाहीची थट्टा आहे लोकशाहीचा खूण आहे आणि ह्याच्या संदर्भात मी दात सगळीकडं मागितले पण अजूनपर्यंत माझं ब्लॉक झालेलं व्हॉट्सअपचं अकाउंट काही चालू होत नाही